पेट भरकर सबको लेकर खाना है, ऊपर वाली जेब को तेरी हमको पंक्चर करना है. दिल पे पत्थर रखने वाले मेरे वर्कर बाप को लेकर तेरे दर पर आना है, झोली भरकर जाना है, दुनिया को दिखलाना है कि हमें भी कुछ बात प्यारे, हम नहीं किस्मत के मारे. आता सगळे ऐका रे. बिझनेस रे, बिझनेस मंदालो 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 रे.
पहिलं एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. हे दहा मिनिटामध्ये यांनी जे काही करून दाखवलं आपल्याला, आणि हॅट्सऑफ तुम्हाला देखील. तुम्ही तुम्ही पण तेच ऍक्टर आहात असं वाटतं जेव्हा हे बोलायला लागतात तेव्हा. मला असं वाटतं गिरणगाव आणि या सगळ्या गोष्टी आहेतच, मला मान्य आहे सगळ्या गोष्टी. मी त्यातून गेलो आहे आणि त्यातून बऱ्याच गोष्टी बघितल्या, जडणघडण झाली, सगळ्या गोष्टी बदलत गेल्या. मी मात्र ठरवलं होतं काही झालं तरी मी माझी जागा सोडणार नाही. इथून इथे जागा बदलेल, या खुर्चीवर त्या खुर्चीवर जाईल, पण मी आयुष्यात ठरवलं तेवढे पैसे कमावायला लागले तर लाग करेन, पण मी इथेच थांबेन. कारण माझ्या जवळचे खूप जण असे एक एक करत थोडं पुढे थोडं पुढे करत करत लांब गेले. चाळीतल्या सगळी माझ्या बरोबरचे लोक आहेत ते सगळे लांब गेले. त्या चाळीची बिल्डिंग झाली त्याच्यात पण फक्त पन्नास टक्के लोकच उरले, तेही त्यांना इथे आजूबाजूला काम आहे म्हणून. हा जेव्हा माझ्याकडे नाटक घेऊन आला तेव्हा मला एवढंच कळलं की बाबा तोडी मील फँटसी असं नाटक आहे आणि ते जोरात चाललंय म्हणून. ते एका मित्राला मी विचारलं, काय रे तू ऐकलेस नाटकाबद्दल? तर तुम्हाला म्हणाल की या शंभर वर्षातलं एक सुपरहिट प्रायोगिक नाटक आहे. तर मला खूप आनंद झाला आणि एका बाजूला दुःख झालं की प्रायोगिक काय, व्यावसायिक का नाही, याचं कारण काय मला माहित नाही. मग मी ह्याच्याशी बोललो, गप्पा मारल्या आणि मी म्हणालो मी करतो, आणि आम्ही सुरू केलं. सांगण्याचा हेतू असा आहे की त्र्याण्णव साली जेव्हा ऑल the best केलं नाटक, पहिलं नाटक व्यावसायिक होतं माझं, तर त्यावेळेला ती एकांकिका होती. आज दोन हजार पंचवीसमध्ये पन्नास शो झाले की पाच हजार शो होणार ऑल the best. म्हणजे इतकी वर्ष झाली ते नाटक चालू आहे. सोळा बारा भाषांमध्ये ते नाटक झालं, तुळू, कन्नडा, सिंधी, म्हणजे आपण विचारच करू शकत नाही असं एक नाटक तयार झालं. म्हणजे मी स्वतः त्याचे सव्वा आठशे शोज केले, त्यानंतर तो चालूच होता, जवळजवळ तीन चार टीम तयार झाल्या. ऑल the बेस्टचा किस्सा सांगण्याचं कारण हे की ही एकांकिका होती आणि ही एकांकिका बघायला दोन अशा व्यक्ती आल्या होत्या, त्यांनी ती एकांकिका बघितली, त्यांनी मोहन वाघांना सांगितलं की याचं व्यावसायिक नाटक होऊ शकतं, त्याचं नाटक झालं आणि आज विचार कर पाच हजार शो होत आहेत. ते दोन माणसं होती, त्याच्यापैकी एक माणूस होता चंद्रकांत कुलकर्णी सर आणि दुसरे होते महेश मांजरेकर. सो विचार करा की त्यावेळेला जर त्यांनी ठरवलं नसतं की बाबा ह्याचं व्यावसायिक नाटक, तर आज एवढे शो झाले नसते, एवढ्या लँग्वेजमध्ये झालं नसतं. तर असं मला वाटतं की आता माझी गरज आहे की मी जेव्हा एखाद्या मित्राला भेटतो आणि तो मला म्हणतो की मला एक नाटक करायचं, एक शॉर्ट फिल्म करायची, मला अमुक करायचं, तमुक करायचं, तर मी माझ्या बाजूने काय करू शकतो? तर मी तुमच्या बाजूने उभा राहू शकतो. तो करण्याचा मी प्रयत्न केला, एवढंच आहे. मला खूप वाटत होतं की नाटक शेवटचं केल्यानंतर गोपाळ हरी गोपाळा की एक ब्रॉडवेसारखं नाटक करूया. जर माझ्याकडे आलं तर मी ते करणार, मी ॲक्टिंग करणार, ब्रॉडवेसारखं पाहिजे मला नाटक. कधी बदलणार ही स्थिती की बाबा एका थिएटरला नाटक होत राहणार, रोज शो होणार आणि जगातून लोक येणार माझं नाटक बघायला. त्या नाटकाची मी वाट बघत होतो आणि अचानक मला हे नाटक दिसलं की त्या ताकदीचं, त्या तोडीचं ब्रॉडवेसारखं नाटक हे लोक तयार करतात. काय नाही याच्यामध्ये, स्टँडअप आहे, रॉक बँड आहे, ड्रामा आहे, रडवत आहे.
सगळं आहे.
आजच्या काळाच्या पद्धतीने बसवलं गेलेलं नाटक, पण विषय किती खोलवरचा जो जमिनीतला आहे, या सगळ्या गोष्टी ह्याच्यातून जुळून आल्या. त्यामुळे मला खूप आवडलं की बाबा मी ह्याचा एक भाग आहे. आता तुम्ही विचार करा की इथून इथपर्यंत आलं, भरून पावलं, आणि काय पाहिजे? आता त्याचं व्यावसायिक प्रॉपर होईल. ह्यांना ह्यांचं कसं काम करायचं माहिती आहे, ह्यांनी ऑलरेडी एवढी नाटकं केली आहेत, एवढी नाटकं करतायत, तर त्यांना त्यांचं काम माहिती आहे. मी फक्त मधला दुवा आहे, बाकी काही नाही. आणि मला आवडेल अशाच पद्धतीने पुढे पुढे अशा गोष्टी होत राहाव्यात की लोकांनी जे पन्नास वर्षाच्या वरची लोक येतील त्याच्याबरोबर तरुण मुलं पण येतील आणि त्यांना माहिती आहे की हा जिवंत विषय त्यांना बघायला मिळतो. एवढाच हेतू आहे, बस, बाकी काय नाही.